सेनगाव शहरातील व्ही के देशमुख मंगल कार्यालय या ठिकाणी आज दिनांक आठ जुलै रोजी दुपारी दोन वाजता भव्य महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. शासनाने नुकतीच लाडकी बहीण योजना सुरू केली असून त्या अनुषंगाने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तर त्या अनुषंगाने सेनगाव तालुक्यातील महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी भाजपाच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ व आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्यासह मान्यवरांनी उपस्थित महिलांना लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने मार्गदर्शन केले. यावेळी सेनगाव पोलिसांच्या वतीने कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. लाडकी बहीण योजना काय आहे, यामध्ये कोण पात्र होऊ शकतो व कशा प्रकारे लाभ मिळतो यासह मान्यवरांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा कार्यक्रम कुठं होत आहे तर ते आपल्या सेनगावमध्ये होत आहे, तानाजीराव मुटकुळे साहेबांच्यामुळे होत आहे. आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने ह्या महिला भगिनी जमलेल्या आहेत, हे आपल्या महाराष्ट्राला कळालं पाहिजे. म्हणून एकदा होऊन जाऊया. भारत.